आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. विक्रीसाठी पाठवलेल्या कांद्याचे पुरते पैसे न मिळाल्यामुळे शेतकऱ्यानं व्यापाऱ्याला दूरध्वनीवरून राहिलेल्या पैशाची मागणी केली. मात्र संबंधित व्यापाऱ्यानं दमदाटी करत जीवे मारण्याची धमकीच शेतकऱ्याला दिली आहे. तर या प्रकरणी शेतकरी आणि व्यापारी यांच्यातील दूरध्वनीवरील संभाषण समोर आलंय.
तू पिशवी आण, तुझा आधार कार्ड घेऊन ये फक्त.
काय काय? हा.
तू ये चल मुंबईला.
अरे आधार कार्ड आणायची मला काय गरज आहे, माझी स्वतःची पट्टीची आहे.
आणि ऐक ना, अरे तू ये ना.
हा.
आणि तू कोणत्या बाईला फोन लावला ना, तू ये सतरा घ्यायला चल.
काय? हा.
माझी आई का रस्त्यावर नाही, तू ये चल.
म्हणजे
बेंचोत मी फाशी घेईन आणि तुला कापून टाकेन दिवसा इथं.
अरे
तू ये चल, ये चल.
बिंदास घे, बिंदास घे, बिंदास घे. तुझे किती लायकी आहे ह्या 20,000वर कळाली.
अरे तू ये ना, कळेल तुला, तू ये ना मग.
20,000वर तुझे पैसे, शेतकऱ्यांचे पैसे देण्याची किती लायकी आहे ना शेतकऱ्यांचे पैसे.
अरे तू ये ना. अरे शेतकरी सोड, तू ये ना. अरे अरे तू बायांना फोन लावतो, हा?
हा हा हा.
तू ये ना सतरा घ्यायला, ये.
तुला तुला तोयात किती,
तू फक्त आधार कार्ड घेऊन ये इथं, फक्त ऐक, तू ऐक, तू आधार कार्ड घेऊन ये आणि मला आई येऊन फक्त शिवी दे.
तोयात किती? हा हा
चल, तुला पैसे दिले बघ.
हा हा. आणि तू काय करणार आहे?
तू ये ना.
तू काय करणार आहे? कापून टाकणार आहे का तिथं आल्यावर?
अरे ये ना दादा, अरे दादा तू ये ना दादा.
मी काय म्हणतो, तू तिथं आल्यावर
अरे दादा तू 100 माणसं घेऊन ये, तुला कळ ना मी काय करतो.
मला 100 माणसं आणायची गरज नाही. तू तिथं
अरे तुला तर 100% मारून टाकेन मी जाग्यावरतीच. ऐक, तू जाग्यावर मरशील.
हा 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 हा.
तू ये फक्त, फक्त फक्त तू मला आई येऊन शिव द्यायची तर फक्त. हा, तू फक्त आई येऊन शिव द्यायची मला, 100% जागेवर मारणार.
हम्म.
तू ये फक्त.
अरे त्याला काय सारखा ते 100 पाव लागतील.
अरे तू ये रे, तू ये, तुझा नंबर तर सेव्ह करतो मी.
तू काय लायकी आहे? तू काय लायकी 20,000 देण्याची?
ऐक, अरे तू इथं सगळी कुंडली काढतो मी.
हा हा.
तू ये, नको येऊ, फक्त तू ये इथं आणि फक्त मला आई येऊन शिवी दे 100%.
नाही येईन ना, अय नाही येईन ना तो दोन बापाचा.
हा चल ये, चल ये, हा चल ये.
नाही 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 येईन ना.
आणि तू नाही मेला ना, हे बघ, तू जागेवर मरणार, जागेवर.
हा हा.
ये चल ये.
तू नाही, जो मुंबईला मार्केटला पैसे न्यायला नाही येईन ना तो दोन बापाचा.
अरे तू जागेवर मरणार, तू ये. थांब, चालतो, फोन कट नको करू, चालतो, फोन कट नको करू, थांब.
फोन चालू, मी फोन कट करायला नाहीये. मी काय तुझ्यासारखा कांदा नाहीये. माल विकला, शेतकऱ्याचा माल विकला, कांदा विकलाय, चोऱ्या नाही केल्या.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात.
शेतकरी विश्वनाथ गुंड हे संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पिंपळगाव देपा येथे राहतात.
ते शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतायत. ज्ञानेश्वर आणि हेमंत अशी त्यांना दोन मुलं आहेत. शेतात पिकवलेला कांदा त्यांनी 23 जानेवारीला प्रभात ट्रेडिंग कंपनी कांदा बटाटा यार्ड वाशी तुर्भे इथं युवराज काळे यांच्याकडे विक्रीसाठी पाठवला. कांदा विक्री झाल्यावर लगेचच काही रक्कम गुंड यांना दिली गेली, तर उर्वरित रक्कम व्यापाऱ्याकडे शिल्लक राहिली होती. अनेक वेळा मागणी करूनही उरलेली रक्कम मिळत नसल्यानं अखेर संतापलेल्या ज्ञानेश्वर गुंड यांनी 4 जुलैला दूरध्वनी करून राहिलेल्या रकमेची मागणी केली. मात्र संबंधित व्यापाऱ्यानं दमदाटी करत जीवे मारण्याची धमकी दिली. एकतर आधीच शेतमालाला बाजारभाव नाही, त्यात रक्ताचं पाणी करून पिकवलेल्या मालाचं दाम जर शेतकऱ्यांना मिळत नसेल तर करायचं काय, असा प्रश्न शेतकरी ज्ञानेश्वर गुंड यांनी विचारलाय.
माझं नाव ज्ञानेश्वर विश्वनाथ गुंड, पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आम्ही दोन गाड्या कांदा वाशी मार्केटला प्रभात ट्रेडिंग कंपनी या ठिकाणी विक्रीसाठी पाठवला होता. तर तो कांदा त्या ठिकाणी विकला, पण व्यापाऱ्यांनी पैसेच दिले नाही आणि पैसे मागितले असता तो जीव मारण्याची धमकी देतो. त्याचे कॉल रेकॉर्डिंग आहेत माझ्याकडं. आणि तो इथं ये म्हणतो, वाशीला आलो तुला जीवच मारतो. आणि असं जर होत असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं? हां, शेतकऱ्या व्यापाऱ्यांनी पैसे बुडवण्यापेक्षा शेतकऱ्यांनीच फाशी घेतलेली बरी नाही का? हां, सरकारने याची दखल घ्यावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
किती माल होता तुमचा?
दोन पिकअप म्हणजे 150 ते 200 गोण कांदा आणि 5,000 रुपयाच्या काळात विकलेला कांदा आहे. 7 ते 8 महिने झाले पैसे देत नाही.
किती त्यांनी किती पैसे दिलेले आहे तुम्हाला?
आत्तापर्यंत त्यांनी दिलेलं जवळजवळ निम्मे पेमेंट बाकी.
मग आता मागितल्यानंतर धमकी देतात.
व एक तर वडिलांचा फोन उचलत नाही, वडिलांचा फोन उचलत नाही म्हणून मी फोन केला दुसऱ्या नंबरवरून, तर डायरेक्ट जीव मारण्याची धमकी देतो. इथं ये म्हणतो, कापून टाकतो, 100% मारून टाकतो, या भाषेत बोलतो.
मग आता ते बाजार समिती असेल वगैरे तिकडे तुम्ही तक्रार केली नाही का त्यांची?
पण तिथं जायला मग आता इथं तो तर असं म्हणतो, तिथं गेल्यानंतर एकटा शेतकरी जाऊन काय करेन तिथं त्यांच्या याच्यामध्ये? आणि मार्केट कमिटीचं तिथं जायला आपली डेअरिंग तर झाली पाहिजे ना. तो असं जीव मारण्याची धमकी देतोय तर शेतकऱ्यांनी करायचं काय नेमकं असं? त्याच्याकडे भरपूर लोकांचे पैसे त्याने बुडवलेले आत्तापर्यंत. तो प्रत्येकाला असंच दम देतो.
त्यानंतर व्यापारी काळे यांच्याशी आम्ही संपर्क साधून नेमकी प्रकरण काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर व्यापारी युवराज काळे यांनी सांगितलं की मी अडचणीत असल्यामुळे शेतकऱ्याला त्यांची रक्कम देता आली नाही, मात्र आता देणार आहे असं त्यांनी म्हटलंय. मात्र गेली अनेक दिवसांपासून काळे हे वायदे करत असून पैसे देत नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. बाजार समितीत विकलेल्या मालाचे पैसे जर शेतकऱ्याला मिळत नसतील तर संबंधित विभागासह बाजार समितीनं या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन चौकशी केली पाहिजे आणि जे कोणी दोषी असतील त्या दोषींवर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.